नमस्कार, मी प्रियांका पंडित. माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीने आणि कमी मसाल्यामध्ये आज कोळंबी भात मी तुम्हाला करून दाखवणार आहे. तो कसा बनवायचा आणि त्याला काय काय साहित्य लागतं, चला आता बघूया. हे कोळंबी भातासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. एक वाटी मी कोळंबी घेतलेली आहे. एक मोठा कांदा मी उभा कापून घेतलेला आहे. एक मोठा टोमॅटो एक बारीक कापून घेतलेला आहे. चवीपुरता मीठ घेतलं आहे. अर्धा चमचा हळद घेतली आहे. एक चमचा मी गरम मसाला घेतला आहे. 1.5 चमचा मी बिर्याणी मसाला घेतला आहे. हे मिरची, कोथिंबीर, आलं लसूणची पेस्ट घेतली आहे आणि सजावटीसाठी मी कापून कोथिंबीर घेतलेली आहे. आणि हा 1.5 ग्लास बासमती तांदूळ मी धुवून घेतलेला आहे. गॅसवर मी इथे कुकर ठेवलेला आहे. त्या कुकरमध्ये मी आता तेल घालते. तेल आता गरम झालं आपलं, त्यात आता मी कांदा घालते. ह्यात मी आता खडे मसाले फोडणीला घालत नाही आहे, कारण बिर्याणी मसाल्यामध्ये आपले खडे मसाले सगळे आहेत. कांदा बघा आपला चांगला भाजलेला आहे. तर ह्यात आता मिरची, कोथिंबीर, आलं लसूणची पेस्ट मी वाटून घेतली होती, ती आता घालूया. तेलात आता पेस्टही चांगली आता आपल्याला भाजून घ्यायची आहे. पेस्ट आपली चांगली आता भाजून झालेली आहे. यात आता आपण टोमॅटो घालूया. टोमॅटो बघा आपला चांगला फ्राय झालेला आहे. तर आता आपण याच्यात मीठ घालूया. तर आता हळद घालूया. त्यात गरम मसाला घेतला होता तो घालूया. त्यात मी बिर्याणी मसाला घेतला होता तो घालूया. आता सगळं आपण मसाले तेलात चांगले फ्राय करून घेऊया.
इथे बघा, बाजूच्या गॅसवरती मी 2 ग्लास पाणी तापत ठेवलं होतं. ते आता गरम पाणी आपल्याला त्यात ओतायचं आहे. त्याला आता चांगला आपला बघा फ्राय झालेला आहे. यात आता आपण कोळंबी घालूया. कोळंबी बघा आपली मसाल्यात चांगली फ्राय झालेली आहे. आता यात आपण आता तांदूळ घालूया. चमच्याने सगळं आपण व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. तांदूळ चांगले आपले मसाल्यात परतून झालेले आहेत. आता ह्यात आपण आता एक गरम पाणी टाकूया. आता आपण कुकरचं झाकण लावूया आणि एकच ह्याला शिट्टी मारूया. कुकर आपला थंड झालेला आहे, तर झाकण उघडून आपण बघूया आता आपला शिजला आहे का. भात बघा आपला चांगला शिजला आहे. सुटसुटीत असा मोकळा कोळंबी भात आपला हा तयार झाला आहे. तुम्ही नक्की करून आपल्या घरी बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. कमेंट करून मला सांगा हा कोळंबी भात तुम्हाला कसा वाटला. लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.